आणि लोकशाहीचं कल्याणकर साइडाने कुलकर्णी साइडांकडे किती लोक आले तुम्ही साबर कासारची पासी

आमच्यासाठी वैयक्तिक आलात सगळं आमचं धन्यवाद प्रत्येक वेळेस प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही बऱ्याच लोकांची बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले त्यांचे जे बोलत होतो तर त्यांना ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय त्या बोलतोय नुसतं फोनवर पण मग ते मला पण राहलं नाही मला पण म्हटलं आपलं आपण प्रत्यक्ष गेज सीरियो सकपोर्ट वोट बताइए स्वतः भेट ले गए विजय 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 जय शिवाजी जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महंगी साहब तुम्हारा साष्ट अंग जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय हिंद जय महाराष्ट्र

लहान मुलांना वाईट कळतात ते आपण म्हणतात त्या लोकांना आपण कधी जाणार घरी आपलं विमान कधी येणार काश्मीरच्या लोकांना सांगायचं की त्या लोकांनी काही त्यांनी आम्हाला एवढी मदत म्हणजे

आणि तिथे जेव्हाच झालं ना okay, yeah. आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं मोठं काम केलं ते सरदे मला हे पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत